Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
येलूर परिसरात बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला, घटना सीसीटीव्हीत कैद, शेतकऱ्यांमध्ये भीती. वाळवा तालुक्यातील येलूर आणि कुरळप गावच्या शिवेवर बिबट्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शिवाजी विठ्ठल पाटील यांच्या शेतातील घराबाहेर बांधलेल्या एका कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या हल्ल्यात कुत्र्याचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. येलूर कुरळप शिवेवर शेतात घर असलेले शिवाजी पाटील यांच्या घराबाहेर एक कुत्रा साखळीने बांधलेला होता. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने दबा धरून कुत्र्यावर हल्ला केला. बिबट्याने कुत्र्याला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला, मात्र साखळीला बांधलेला असल्यामुळे तो त्याला दूरवर घेऊन जाऊ शकला नाही. ही संपूर्ण घटना पाटील यांच्या घरावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने येलूर आणि कुरळप परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. यापूर्वीही याच भागात बिबट्याने अनेकदा शेळ्या व इतर लहान जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे शेतीत काम करणाऱ्या आणि रात्रीच्या वेळी शेतात राहणाऱ्या कुटुंबियांची चिंता वाढली आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाकडे बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील आणि जनावरांचे तसेच मनुष्यहानीचे नुकसान होणार नाही.